नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्ही बघतायत आपण बालाजी लेहंगा हाऊसमध्ये आलेलो आहे आज व्हिडिओ लेहंग्याचे व्हिडिओ बनवायला. तर जास्त वेळ न घेता आपण डायरेक्ट आज जाऊ आणि काय व्हेरायटी आहे ती व्हेरायटी बघू. जसं की तुम्ही बघतायत खूप असे छान लेहंगे दिलेले आहेत सरांनी इथं ठेवलेले आहेत. तुम्ही बघू शकतात ब्रायडल सायडर लेहंगा आहे, होलसेल आणि रिटेल स्टोअरसाठी आहे. पण हे मोस्टली होलसेलमध्येच काम करतात, रिटेलमध्ये काम करत नाही. पण एखादाच लेहंगा ते देऊ शकतात जर तुम्ही घ्यायला आलेले आहेत. तुम्ही बघू शकतात ब्रायडल आणि सायडर बॉलिवूड स्टाईलचे सगळे लेहंगे ठेवलेले आहेत इथे. तुम्ही बघू शकतात किती युनिक डिझाईनचे लेहंगे आहेत. सगळे कलर अवेलेबल भेटतील तुम्हाला. असं नाही की ब्रायडल लेहंगा घ्यायचा तर फक्त रेडच कलरमध्ये, आता सगळ्या कलरचा ट्रेंड चालू आहे. तर जास्त वेळ न घेता आपण डायरेक्ट कुठले लेहंगे आज एक्सप्लोर करणार आहेत तर त्याच्यावर बघूया. हा लेहंगा तुम्ही बघू शकतात, ग्रीन कलरचा लेहंगा आहे. त्याचं काम तुम्ही बघू शकतात किती सुंदर असं काम दिलेलं आहे आणि ओढणी त्याची कॉन्ट्रास्टमध्ये दिलेली आहे. हे बघू शकतात तुम्ही, सगळे एम्ब्रॉयडरी आणि नेटची ओढणी दिलेली आहे. तुम्ही बघू शकता सायडर लेहंगे जर तुम्ही बघू शकतात असले भेटणार आहेत. म्हणजे बॉलिवूड स्टाईलचे लेहंगे तुम्हाला देत आहेत. अजून तुम्हाला काही पाहिजे, जर तुम्हाला लेहंगा घ्यायचा असेल स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करू शकतात. व्हिडिओ कॉलची सुद्धा सुविधा आहे. व्हॉट्सअपवर तुम्ही लेहंगेचे कॅटलॉग मागवू शकतात आणि ह्या सगळ्या लेहंगे तुम्हाला एकदम रिझनेबल रेटमध्ये भेटणार आहे. हा दुसरा लेहंगा तुम्ही बघू शकता. वाव, किती छान काम, किती सुंदर काम केलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती बारीक असं काम दिलेलं आहे. भैया इसका दुपट्टा और ब्लाउज दिखा दीजिए एक बारी. आपण दुपट्टा त्याचा, ओढणी आणि ब्लाऊज सुद्धा बघतोय. हे बघू शकता तुम्ही ओढणी, ही ब्लाऊज त्याचं बघू शकतात. ब्लाऊज सुद्धा तुम्हाला ना एकदम काम दिलेलं आहे, वर्क करून दिलेलं आहे. ब्लाऊज प्लेन मध्ये नाहीये. दुपट्टा दिखा दीजिए ना एक बार. ही ओढणी बघू शकता तुम्ही. वाव, ओढणीच्या आतून सुद्धा त्याचं काम दिसतंय, हे बघू शकता तुम्ही. म्हणजे किती हेवी काम केलेलं आहे. दुसरा लेहंगा आपण बघतोय, हा ग्रीन कलर, दोन कलर दिलेला आहे. पॅडिंग मध्ये लेहंगा दिलेला आहे, बघू शकता. साइडर लेहंगे मी दाखवते. ब्रायडलचा लेहंगा पाहिजे असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. ब्रायडलचा लेहंगा पण आपण रिझनेबल रेटमध्ये घेणार आहेत. होलसेलचे लेहंगे आहेत हे सगळे, होलसेलमध्येच तुम्हाला बघायला भेटणार आहे. दुसरा लेहंगा, हा लेहंगा बघू शकता तुम्ही. हा लेहंग्याची किंमत सर इसका क्या रेट होगा?
1500 रुपये मात्र.
फक्त 1500 रुपयापासून तुम्ही लेहंगा बघू शकतात. मी दाखवते तुम्हाला, याचा मिरर वर्क तुम्ही बघू शकतात. फक्त 1500 रुपयापासून हा लेहंगा स्टार्ट झालेला आहे. ह्याचं काम बघू शकतात. प्युअर डायमंडचा लेहंगा दिलेला आहे, वॉशेबल लेहंगा आहे, पण तुम्हाला ड्राय वॉश करावं लागणार आहे. खूप असे लेहंगे आहेत तर तुम्ही बघू शकता. फक्त 1500 रुपयापासून स्टार्ट होणारे लेहंगे तो 2000 रुपयापर्यंतचे सायडरचे लेहंगे तुम्ही बघू शकता. तिथे किती ह्यूज क्वांटिटीमध्ये माल ठेवलेला आहे आणि किती सुंदर सुंदर कलर पण ठेवलेला आहे, बघू शकता.
एकदम सुंदर कलरचे लेहंगे ठेवलेले आहेत. सगळ्या कलरचे लेहंगे आहेत. जर तुम्हाला कुठला पण लेहंगा आवडला असेल तर स्क्रीनशॉट घ्या, आम्हाला व्हिडिओ कॉल किंवा व्हॉट्सअपवर पाठवू शकतात. नंबर दिलेला आहे. जर ऑनलाईन जर परचेस करायचा असेल होलसेलसाठी तर मिनिमम 15,000 प्लस, स्वतः येऊन परचेस करताय तर मिनिमम 5,000चा माल तुम्हाला परचेस करावा लागणार आहे. आजचा व्हिडिओ आपला इतकाच होता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.